हे बघा, प्रसिद्ध प्रतिसादाबद्दल जर बोलायचं तर आज तुम्ही पत्रकार बंधू इथे उपस्थित आहात. इथले सर्व वोटर आहेत, वोटर मोर्चामध्ये निघालेले आहेत. इथे तीनशे रुपये पाचशे रुपये घेऊन एकही वोटर नाही. तुम्ही पत्रकार बंधूंनी जर हा जनसमुदाय बघितला तर समजू शकतो की प्रत्येक वोटर हा एक कॅन्डिडेट बनून मोर्चामध्ये उतरलेला आहे. कारण त्या अंबरनाथच्या लेवलला तीन महत्वाच्या समस्या आहेत, पाणी, पाणी, रस्ते, गटारी. या कॉन्ट्रॅक्टर जे नगरसेवक झालेले आहेत त्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आज उलनसारख्या परिसरामध्ये एक दिवसाआड पाणी येतं, त्याचं पण टाइम टेबल नाही. कधी महिलांना सकाळी पाच वाजता उठावं लागतं, कधी दहा वाजता उठावं लागतं. म्हणजे पाण्यापासून जर एक सांगा, पंचवीस वर्षे एका पक्षाची सत्ता असताना जर आपण फक्त पाणी देऊ शकत नाही, नगरपालिकेचं प्राथमिक कार्य पाणी, रस्ता, गटारी ते जर देऊ शकत नाही तर त्याच्या विरुद्धचा लढा आमचा काँग्रेस पार्टीचा आहे. प्रदीप दादांच्या नेतृत्वाखाली आमची अख्खी टीम उतरलेली आहे. आम्ही ही जी समस्या चालू आहे, समस्या सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. जनतेला आम्हाला साथ दिलेली आहे. तुम्ही सर्व जनतेचं समर्थन आम्ही बघू शकता. आम्ही दादा सत्तेवर आल्यानंतर इथल्या मेन समस्यांची लढायचं काम दादा आणि दादांची टीम असणार आहे. इथेही एकही लोकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून आम्ही वंचित करणार नाही, याची आम्ही ग्वाही तुम्हाला देतो. विकासाची ब्ल्यू प्रिंट म्हणजे नगरपालिका क्षेत्र हे दर्जाचं असताना एक एक टेंडर दोन दोन पाच पाच करोडचं असताना मी एक नॉर्मल उदाहरण सांगतो. माझ्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एक साधारण टेंडर दोन करोड पाच लाखाचं होतं. त्या टेंडर मध्ये फक्त लुकासा रोड बनवला आणि त्या चेंबर ड्रेनेजचे कोणते, माझी शेवटची हेरिंग कोकण भवनला चालू आहे, मी अधिकाऱ्यांना झटका देणार. विकासाची प्रिंट पाऊंड अशी आहे की जेवढे पण रस्ते खराब आहेत, गटारीची समस्या आहे, पाण्याच्या जुन्या लाईन आहेत, त्या लाईन दुरुस्त करायच्या आहेत. पाणी रो, रोज महिलांना कसं मिळेल, त्या महिलांना न्याय कसं मिळेल याच्या दृष्टीने आम्ही पुढाकार घेणार आहोत. दादांची आम्हाला साथ आहे, आमची टीम यासाठी भक्कम आहे, जनतेचंही समर्थन आहे.
अ, लोक अ, अंबरनाथची जनता ही अ, भ्रष्टाचाराला कंटाळलेली असून अ, आम- काँग्रेसचा हा झुंजावाद चालू जो आहे त्याचा आम्हाला पूर्णतः सपोर्ट करतायत हे दिसून येत आहे. आणि अ, अंबरनाथची प्रगती करण्यासाठी काँग्रेसला तुम्ही वोट करताय, आम्ही प्रयत्नच राहू सदैव. काँग्रेस तर नेहमीच आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणारे. हे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी बोलून यांनी सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षामध्ये घेऊन घेतलेले आहेत आणि अम, फक्त विरोध करायचा म्हणून आता इलेक्शनच्या वेळेस महिलांना अम, पैसे देण्याच्या बाबतीत म्हणा, तुम्ही लाडकी बहीण योजना या यामार्फत भुलवले जात आहेत. या सगळ्याला अ, महिलांनी भुलू नये आणि काँग्रेसला वोट करून विजयी करा आणि अंबरनाथची प्रगतीला साथ द्या. अ, विकासाचे मुद्दे आता जे सत्ताधाऱ्यांनी अ, ठेवलेले आहेत पण ती झालेली दिसत नाहीये. जसं पाण्याची, महिलांची सगळ्यात मोठी प- समस्या आहे पाण्याची, ती आजपर्यंत तागायत तशीच आहे.
पुन्हा आणि मुलांचे जे खेळाचे काही मुलं मोबाईल ग्राउंड नसल्यामुळे मोबाईलच्या आहारी जाऊन बऱ्याच प्रमाणामध्ये आजारी पडतायत, आपण हे बघतोयच आहे. शैक्षणिक दृष्ट्या म्हटलं तर कुठल्याही कॉलेज इथे नाहीये, शाळांच्या कुठल्याही सोयी नाही आहेत. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या गोरगरिबांसाठी खुल्या व्हाव्यात. दवाखाने हे जरी छाया हॉस्पिटलची परिस्थिती तुम्हीही बघताय, आज गोरगरीब उपचारापासून वंचित आहे. भरपूर काही आहेत, भरपूर त्रुटी आहेत, त्या आम्ही सत्तेवर आल्यावर करूच.